मंडळी, काही दिवसांपूर्वी मालेगावच्या डोंगराळी गावात घडलेल्या घटनेनं महाराष्ट्रातील समाजमन हादरून गेलं होतं. राज्यभरात संतापाची तीव्र लाट उसळली होती. ही लाट शांत होते ना होते तोच आता pune जिल्ह्याच्या maval तालुक्यातून अत्यंत घृणास्पद आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. शनिवारी सायंकाळी घरासमोर खेळत असलेली 5 वर्षांची चिमुकली अचानक बेपत्ता झाली. आईवडील कामावरून परतल्यानंतर मुलगी घरी नसल्याचं लक्षात येताच त्यांनी शोधाशोध सुरू केली, पण तरीही मुलगी सापडत नसल्यानं रात्री उशिरा याबद्दल पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी रविवारी सकाळपर्यंत शोध मोहीम राबवली. दरम्यान 5 वर्षांची चिमुरडी घरापासून काही अंतरावर झाडाझुडपात सापडली, पण मृत अवस्थेत. कारण घराशेजारीच राहणाऱ्या 32 वर्षाच्या आरोपीनं त्या मुलीचं आधी अपहरण केलं, नंतर तिच्यावर अत्याचार केला आणि या प्रकरणाची कुठेही वाच्यता होऊ नये म्हणून शेवटी आरोपीनं मुलीचा तिच्याच पॅन्टनं गळा आवळत खून केला. दरम्यान या अमानुष कृत्यामुळे सध्या maval परिसरातील नागरिकांकडून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम कसा घडला, पीडित कुटुंबाची पार्श्वभूमी काय, घटनेतील आरोपी आहे कोण आणि पोलिसांनी नक्की काय माहिती दिली आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील शिरगाव परंदवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. maval तालुक्याच्या उर्से परिसरात अलीकडे औद्योगिकरण वाढत चाललंय, त्यामुळे या ठिकाणी कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. या ठिकाणी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी झारखंड राज्यातूनही काही लोक आलेले आहेत. त्यातील रिंकी देवी आणि फुलचंद सिंग हे पती पत्नी त्यांच्या 8 वर्षांच्या मुलासह आणि 5 वर्षांच्या मुलीसह उर्से परिसरात राहतात. घटनेच्या दिवशी म्हणजेच 13 डिसेंबरच्या शनिवारी रिंकी देवी या खेळणं बनवायच्या कंपनीत नेहमीप्रमाणे कामासाठी गेल्या होत्या, तर फुलचंद सिंग हे कामानिमित्त पुण्याला ये जा करतात. शनिवारी दोघेही आपल्या मुलांना घरी सोडून कामासाठी निघून गेले होते. नेमका याच परिस्थितीचा फायदा घराशेजारी राहणाऱ्या नेहमीच्या ओळखीतल्या व्यक्तीनं घेतला. 32 वर्षीय समीर कुमार मंडल असं त्या आरोपीचं नाव. तो देखील मूळचा झारखंडचाच. तो जय हिंद कंपनीत नोकरी करतो. 6 वर्षांपासून तो विवाहित आहे. त्याच्या पत्नीला क्षयरोग झालेला असून अपत्य प्राप्तीसाठी त्याच्या पत्नीवर उपचार सुरू असल्याची देखील माहिती मिळते. तर शनिवारी घडलं असं की सायंकाळी 7च्या दरम्यान 5 वर्षांची चिमुकली आणि तिचा भाऊ त्यांच्या घराजवळ खेळत होते. तेव्हा आरोपी समीर हा चिमुरडीला चॉकलेटचा आमिष दाखवून घेऊन गेला. नेहमी अंकल म्हणून हाक मारणारी ती चिमुरडी अगदी विश्वासानं त्याच्यासोबत गेली, पण त्यानं तिला घरापासून काही अंतरावरील निर्जन स्थळी नेलं. त्याआधी त्यानं तिला 2-3 किलोमीटर वर्तुळाकार फिरवून आणलं आणि रात्रीचा अंधार पडताच 5 वर्षांच्या त्या निष्पाप मुलीवर अत्याचार केला. पण घडलेला हा सगळा प्रकार पीडित मुलगी तिच्या घरी सांगेल या भीतीने त्या नराधमाने मुलीच्या पॅन्टनेच तिची गळा आवळत निर्घृणपणे हत्या केली. तिचा मृतदेह झाडाझुडपात टाकून दिला आणि रात्री 11 वाजता आरोपी त्याच्या कंपनीत कामासाठी निघून गेला.
दुसरीकडे त्या चिमुकलीचे आईवडील शनिवारी सायंकाळी उशिरा कामावून घरी परतले, पण मुलगी कुठेच दिसत नसल्यानं त्यांनी तिची परिसरात शोधाशोध सुरू केली. रात्री उशिरापर्यंत शोधूनही मुलगी सापडली नाही. त्यामुळे शेवटी त्यांनी शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन गाठलं आणि मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. दरम्यान रात्रभर चाललेल्या शोधमोहिमेनंतर मुलगी सापडली, पण मृतावस्थेत. या संदर्भात माध्यमांना अधिकची माहिती देताना सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांनी सांगितलं की 5 वर्षांची मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार प्राप्त होताच शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि आमच्या वेगवेगळ्या पथकांनी शोध मोहीम हाती घेतली. सकाळपर्यंत शोध घेतला. त्यात समीर कुमार मंडल या संशयित आरोपीला त्याच्या कंपनीतून ताब्यात घेण्यात आलं. तो पीडित कुटुंबाच्या पाठीमागे असलेल्या घरात राहतो. त्याच्याकडे चौकशी केली असता आधी तो गुन्हा कबूल करत नव्हता, पण नंतर त्यानं सांगितलं की मी मुलीला गळा दाबून मारलंय, ती जागा मी तुम्हाला दाखवतो. त्यानुसार मग पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा मुलगी मृत अवस्थेत आढळून आली. दरम्यान फॉरेन्सिक टीमच्या पथकाला आमंत्रित करण्यात आलं. पोलिसांनी पंचनामा केला आणि मुलीचा मृतदेह YCM रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. त्यात मेडिकल तपासणीही केली जाईल. आरोपीच्या मेडिकल तपासणीचा देखील रिपोर्ट येणार आहे. त्याच्यावर रात्रीच गुन्हा दाखल झालेला आहे, पण डॉक्टरांचा जो रिपोर्ट येईल त्यानुसार आरोपीवर अधिकची कलम वाढवण्यात येतील. आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी परिसरातील CCTV फुटेजची तपासणी केली. शिवाय स्थानिक नागरिकांचीही मदत झाली. त्यानुसार कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं आणि पोलीस ठाण्यातील गुंडाविरोधी पथकानं आरोपीला ताब्यात घेतलं, अशी माहिती पिंपरी चिंचवड झोन 2 चे ACP Balasaheb Kopnar यांनी माध्यमांना दिली आहे. मंडळी, या घटनेतील ती 5 वर्षांची निष्पाप चिमुरडी तिच्या आई-वडिलांची अतिशय लाडकी होती. शिवाय ती खूपच बोलकी सुद्धा होती. 6 वर्षांपासून घराशेजारी राहणाऱ्या आरोपीला ती प्रेमानं अंकल म्हणायची, पण शेवटी ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानंच त्या चिमुरडीचा घात केला. या घटनेनं पीडित कुटुंबावर तर दुःखाचा डोंगर कोसळलाय, पण परिसरातील प्रत्येक व्यक्ती हळहळ व्यक्त करतोय. या घटनेतील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. या प्रकरणात पुढे काय घडतं ते पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. काही दिवसांपूर्वी मालेगावच्या डोंगराळे गावात ज्या पद्धतीनं घटना घडली, अगदी त्याच पद्धतीनं maval तालुक्यात घडलेल्या या संतापजनक घटनेनं महाराष्ट्रात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. बाकी या घटनेवर तुम्हाला काय वाटतं? वारंवार घडणाऱ्या अशा घटनांसाठी नक्की जबाबदार कोण? आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देणारा कायदा आता तरी अस्तित्वात येईल का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.